राज्यपालाच्या अभिभाषणावर तासगाव कवठे महांकाळचे आमदार रोहित पाटील यांनी मुद्देसूद भाषण विधानसभेत केले. त्यांनी बेळगावसह संयुक्त महाराष्ट्रावर भाषण केले. तसेच कर्नाटकातील अनेक रुग्ण मिरज येथे उपचारासाठी येतात, त्यामुळे त्यांना सवलत द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. दावोस करारावरही रोहित पाटील यांनी जोरदार टीका करत मुख्यमंत्री यांच्यावर निशाणा साधलाय. पाहूयात.
अंधार सरू दे आणि बेळगावसह maharashtra संयुक्त maharashtra होऊ दे, ही घोषणा गेली अनेक वर्ष बेळगाव भागातली अनेक लोक देत आहेत. पण अध्यक्ष महोदय, आपण अलीकडच्या काळातली परिस्थिती बघतोय, 1956 पासून बेळगाव आणि बेळगाव परिसरातली लोक संघर्ष करतात महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी, मग ते त्या बाजूचे नेते असतील किंवा या बाजूचे नेते असतील, आजपर्यंत अनेक लोकांनी अनेक नेत्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला, संघर्षामध्ये तिथल्या लोकांबरोबर खांद्याला खांदा लावला, प्रसंगी काट्या खाल्ल्या. पण आज आपण परिस्थिती बघतोय, जैसे थे परिस्थिती संघर्षाच्या बाबतीमध्ये बेळगावसह संयुक्त महाराष्ट्राच्या आज वाट्याला आलेली आहे. अध्यक्ष महोदय, तिथल्या लोकांची जर परिस्थिती बघितली, अनेक वेळेला आज आपण भाषणाच्या माध्यमातून इथं बोलतोय, पण maharashtra एकीकरण समिती असेल त्या समितीच्या माध्यमातून अनेक वेळेला बेळगाव भागात आम्ही फिरलेलो आहे, बेळगाव भागातल्या शहरात गेलोय, गावात गेलोय, वाडी वस्त्यांवरती गेलोय आणि तिथली जर भयावह परिस्थिती बघितली, मराठी भाषेला आपण इथं अभिजात दर्जा दिलेला आहे, पण तिथं मराठी बोललं तर आपल्या लोकांची परिस्थिती काय केली जाते ही जर परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी कुठेतरी एकत्रितपणाने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आजपर्यंत महाराष्ट्रानं यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून, मानवतेचा धर्म डोळ्यासमोर ठेवून कधी तिथली लोक आपल्याकडे आली म्हणून आपण काठी उगारण्याचा प्रयत्न केला नाही. पण अध्यक्ष महोदय, फक्त महाराष्ट्राचा मराठीमध्ये बोर्ड लावला म्हणून येळूर सारख्या गावामध्ये घरातनं बाहेर काढून पुरुषांना, स्त्रियांना, लहान मुलांना पोलिसांनी काट्या लाट्यांनी मारलं. अनेकांचा त्यामध्ये आतापर्यंत आपण जर इतिहास बघितला तर अनेकांनी हौतात्म्य पत्करलेला आहे. आणि प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अध्यक्ष महोदय, शेजारच्या राज्याकडून मराठी माणसाला, मराठी अस्मितेला अशा पद्धतीची वागणूक मिळणं हे निषेधार्ह आहे. त्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून यावरती काम केलं जावं. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळातली परिस्थिती आपण बघतोय, एसट्यांवरती झेंडे लावले जात आहेत, इथनं गेलेल्या ड्रायव्हरला कन्नड आलंच पाहिजे अशी सक्ती केली जाते. आपण सर्वांनी एका गोष्टीची अध्यक्ष महोदय काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आपल्या कोल्हापूर, सांगली, सातारा सीमा भागातली अनेक मुलं बेळगावला कॉलेजला आहेत, अनेक मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये कॉलेजला त्या राज्यामध्ये शिकतायत. उद्या त्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी महाराष्ट्रातल्या सरकारने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अनेक लोक संघर्ष करतायत, मगाशी माझ्यापूर्वी बोलत असताना काही महोदयांनी, आमदार महोदयांनी बोलत असताना तिथल्या आपल्या सरकारी योजनांचा लाभ आपण त्यांना देतोय असं सांगितलं अध्यक्ष महोदय. पण आज माझ्या मिरज तालुक्यामध्ये असेल, सांगली शहरामध्ये असेल, कर्नाटक भागातले अनेक लोक ट्रीटमेंट घ्यायला येत असतात. कर्नाटकाच्या ज्या सवलती आहेत वैद्यकीयाच्या त्याचे दर जर बघितले तर महाराष्ट्राने सुद्धा कुठेतरी दर सुधारण्याची आवश्यकता, ही दुरुस्ती आरोग्य मंत्रालयाला अध्यक्ष महोदय करायची आवश्यकता आहे.
Rajiv Thorat, star Maharashtra news, Sangli.